देवगड तालुक्यातील पडवणे पालियेवाडी येथील एस टी बस सेवा महिनाभरापासून बंद असल्यामुळे पालिये येथील लोकांचे हाल झाले आहेत. जलजीवन योजनेचे काम करताना येथील रस्ता खराब झाला आहे. रस्त्याच्या कडेला गटारांमध्ये खोदकाम केल्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळे घाटी रस्ता वाहतुकीला अवघड बनला आहे. ठेकेदाराने रस्ता सुरळीत करण्याचे आश्वासन देऊन दुर्लक्ष केल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. पडवणे पालिये येथे जानेवारी फेब्रुवारी या महिन्याच्या दरम्यान जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी साठवण टाकी बांधणे व पाईप टाकणे हे काम करण्यात आले. खोदकाम झाल्यानंतर गटार सुस्थितीत करण्यात यावे असे ठेकेदार व अधिकारी वर्गाला सांगण्यात आले होते. त्यांनी गटारातील मोठे दगड बाजूला करून पावसात त्रास होणार नाही असे काम करून दिले जाईल असे सांगितले. परंतु पाऊस पडून महिना झाला तरीही गटारातील दगड न काढल्यामुळे संपूर्ण पाणी रस्त्यावरून वाहू लागले आहे. यामुळे पालियेवाडी घाटी रस्ता वाहून गेला आहे. येथील मोरीही तोडण्यात आली असून ती बुजवल्यामुळे पाणी रस्त्यावर येत आहे. येथील अवघड वळणावर चर पडले आहेत. त्यामुळे महिनाभर एस टी सेवा बंद ठेवण्यात आली आहे. ठेकेदाराने आश्वासन दिल्याप्रमाणे काम न केल्यामुळे ही समस्या निर्माण झाली असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
माझं नाव प्रदीप आंबेडकर. मी या पालियेवाडीचा नागरिक आहे, एक जबाब जबाबदार व्यक्ती आहे. आणि जे संबंधित ठेकेदाराने जेव्हा इथे आमचं जो पाईपलाईनचं काम केलं, पाण्याच्या पाईपलाईनचं, तो ह्या रस्त्याच्या वरच्या बाजूने जो आमचा गटार होता त्या गटारातूनच त्याने ते त्यानं पाईप टाकताना त्याने काय केलं, त्या पॉकलनने तो सगळा गटार खोदला आणि तिथे जो पाईप टाकला त्या गटारामध्ये, आणि जो दगड बिगड जे मोठे मोठे जे वर काढले ते सगळे रस्त्यावर येऊन तसेच टाकले. कारण त्यांनी आम्हाला असं प्रॉमिस केलं होतं की सुरुवातीला आम्ही त्यांना म्हटलं, बाबा हे आमच्या तिथे असं नुकसान होता का म्हणे, तर नाही, जे काय तुमचं नुकसान होईल ते मी सगळं भरून देईन, रस्त्यावर तुम्हाला सिमेंट टाकून देईन वगैरे असाही बोलला होता. आणि तसं काही न करता तो तसाच टाकून गेला. आम्ही त्यांना फोनवर त्यांच्याशी संपर्क साधला, प्रत्यक्ष संपर्क साधला, पण त्यांनी ते काही आम्हाला उडवाउडीची उत्तरं दिली.
हां, आणि
नंतर मग आम्ही तो अर्ज वगैरे दिलेला आहे, तक्रार अर्ज, तो तुम्हाला आम्ही त्याची कॉपी आता सादर करू थोड्या वेळाने. आणि त्याच्यानंतर ते संपूर्ण आता तुम्ही बघितलात की हे जे मोरी जी मध्ये होती ती मोरीची पण सगळी तोड तोडफोड करून ते सगळे मोरी जाम करून टाकली आणि त्या मोरीवरून जे इकडून जे पूर्ण पाणी रस्त्यावर येत आहे आणि त्याच्यामुळे ही आता रस्त्याची हालत ही संपूर्ण हालत झाली.
आणि हां, संपूर्ण रस्ता
त्याच्यामुळे जी एस टी बंद झालेली आहे आणि आम्हाला आता म लहान मो मोठे मुलं, सगळी वृद्ध माणसं, शाळेतली मुलं, त्यांना जवळपास दीड किलोमीटर हा घाट रस्ता चढून जावं लागतं. आणि अशा पद्धतीने आम्हाला ह्या त्रास आता हे जवळजवळ एक महिना झाला आहे आणि हा कधी आमचा हा त्रास म्हणजे जाईल याची आम्ही आता वाट बघतो आहे.
एक महिना नाही, चार महिने.
त्रास म्हणजे काम होऊन पाच सहा महिने झाले आहेत.
हां, जाने
काम होऊन.
एस टी पण.
हां.
फेब्रुवारीमध्ये त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही तो जो पहिला अर्ज दिला त्याच्यानंतर परत दोन आणखी अर्ज दिले रिमांड संद संदर्भ टाकून, तरी पण त्यांनी काय दखल घेतलेली नाही आहे.
आणि हां, संबंधित खात्यांना तसं आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, ग्रामपंचायतीला केलं आहे, जिल्हा पाणी ग्रामीण पाणी पुरवठ्याला केलेलं आहे, पंचायत समितीला केलेलं आहे, असे अर्ज केलेले आहेत, पण तिकडूनही तिचा काय प्रतिसाद अजून आम्हाला मिळालेला नाही. तर आता पुढे काय परत एकदा रिमाइंड करायचं आहे, बघूया काय होतं आहे ते. कारण आता आजारी माणूस जर पडला एखादा वाडीमध्ये तर त्याला वरती कसं न्यायचं एस टीपर्यंत हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण इथे सगळ्यांच्याच फोर व्हीलर आहेत असं नाही, आणि जर एका दुसऱ्याचे आहेत ते कुठे बाहेर गेले कारण तेही परत वांदा वांदे होतात की आता ह्या रुग्णाला न्यायचं कसं हॉस्पिटलपर्यंत, किंवा जी शाळेतली मुलं आहेत त्या मुलांना जर एस टी सकाळची एस टी सकाळी जाणारी आहेत तर सकाळी सहाला ती गाडी इथून निघते आणि ते एवढं वरती परत ते चालून जायचं आणि तिथून परत आपलं देवगड गाठायचं किंवा वाडा गाठायचा, अशा प्रकारचा सगळा प्र शिक्षणाचा प्रकार आहे हा. दुसऱ्याकडून म्हातारी माणसं म्हातारी माणसांची फारच कुचंबणा होते. आता शेतीचे दिवस आहेत, शेतकऱ्यांना सुद्धा खालीवर व्हावं लागतं आणि त्याच्यामुळे काय होतं की त्या म्हाताऱ्या माणसांचा सुद्धा खूप म्हणजे खूप त्रास होतो. एक दमछाक होते त्यांची हा रस्ता चढून जाईपर्यंत. साधारण तरुण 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 माणसाला पण त्रास होतो वरून चढून जाईपर्यंत, तर म्हाताऱ्या माणसांचं ते साहजिकच तसं होणार. तर अशा पद्धतीचा सगळा हा पालियवाडीचा हे आहे, म्हणजे पालियवाडीचा सगळ्या बाबतीत सगळा त्रासच आहे असा. तर लवकरात लवकर आमदारसुद्धा लक्ष देतील अशी अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर डांबरीकरण जर झाला रस्ता तर बऱ्याचशा लोकांची व्यवस्थित सोय होईल.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.